नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूरमध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आणि विकासाच्या घोषणा. नमस्कार आणि स्वागत आहे आमच्या न्यूज चॅनलमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी रहिमतपूरमधून एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. देशभरात 79वा स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि याच निमित्ताने रहिमतपूरमध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. 15 ऑगस्ट रोजी रहिमतपूर नगरपरिषद आणि आदर्श शिक्षण संस्थेने आयोजित केलेल्या संयुक्त ध्वजारोहण सोहळ्यात कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय Manoj Ghorpade यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. या कार्यक्रमात बोलताना आमदारांनी रहिमतपूरच्या भविष्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या.
चे नळ पाणी पुरवठा योजना होते आणि त्या माध्यमातून एक स्वच्छ आणि मुबलक पाणी इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर या रहिमतपूर नगरीला मिळेल. त्याच पद्धतीनं या ठिकाणी अंडरग्राऊंड गटर असेल, त्यावर ट्रीटमेंट प्लॅन्ट आणि जे सांडपाण्याचं व्यवस्थापन आहे त्यासाठी जवळपास 32 कोटी रुपये या ठिकाणी आपल्या नगरपालिकेला मिळत आहेत आणि त्या माध्यमातून एक स्वच्छ आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं रहिमतपूर नगरी आरोग्याच्या दृष्टीतनं आपल्याला उभी करायची आहे. खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या ठिकाणी तालुका न्यायालय होतं. त्याच पद्धतीनं या नगरीला एक अतिशय चांगल्या पद्धतीचा इतिहास होता. परंतु येणाऱ्या काळामध्ये अप्पर तहसील या रहिमतपूर नगरीमध्ये करण्याचं नियोजन महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपण करतोय. त्या माध्यमातून आज कोरेगावचा विस्तार सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर आहे तालुक्याचा. प्रशासकीय गतिमानता अतिशय चांगल्या पद्धतीनं या माध्यमातून आपल्याला आणता येईल. त्याच पद्धतीनं सब रजिस्टर ऑफिस ही सुद्धा फार गरजेची गोष्ट आहे. पूर्वी या ठिकाणी सब रजिस्टर ऑफिस होतं, ते पुन्हा एकदा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुरू करून लोकांची सेवा या विभागामध्ये करण्याचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं करायचं आपण या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. त्याच पद्धतीनं रहिमतपूर नगरीच्या वैभवामध्ये भर घालण्यासाठी या ठिकाणी चांगलं सर्किट हाऊस असणं गरजेचं आहे आणि या सर्किट हाऊसचं नियोजन सुद्धा आपण येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये करतोय. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ग्रामीण रुग्णालय असणे फार गरजेचं आहे आणि ग्रामीण रुग्णालयाच्या दिशेनं सुद्धा या ठिकाणी आपले नियोजन चालू आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीचे उपचार या ठिकाणी आपल्या रहिमतपूर नगरीमध्ये आपल्या सर्व नागरिकांना मिळाले पाहिजेत. अशा पद्धतीनं रहिमतपूरचा जे काय प्रलंबित बऱ्याच वर्षापासूनचे विषय आहेत ते या ठिकाणी करण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून करण्याचं या ठिकाणी नियोजन करतोय.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून देश आता अमृत काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विकासाची भरारी घेतोय. 2047 सालापर्यंत भारत देश हा विकसित देश करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भारत देशाची पावलं आता आपण पडताना पाहतोय. आणि त्यामध्ये आमच्या जे पुढे असलेले विद्यार्थी आहेत त्यांची भूमिका अतिशय महत्वाची आहे, कारण हे आपल्या भारत देशाचं भविष्य आहे. कारण जर आज अमेरिकेसारखा विकसित देश करायचा असेल तर त्यामध्ये लागणारी टेक्नॉलॉजी असेल, आज आपण पाहतोय AIच्या माध्यमातून मानवाचं जीवन इथून पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सुखी समाधानी होण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर सुद्धा चांगल्या पद्धतीनं होणार आहे. आज रहिमतपूर नगरीच्या बाबतीत जर इतिहास सांगायचा म्हटलं तर कला असेल, क्रीडा, सांस्कृतिक, त्याच पद्धतीनं समाजकारण, राजकारण, तसंच शास्त्रज्ञ अशा पद्धतीची व्यक्तिमत्व या रहिमतपूर नगरीमध्ये होऊन गेलेले आहे. आज एक शैक्षणिक हब म्हणून रहिमतपूर नगरी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उदयास आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक विद्यार्थी घडवण्याचं काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं घडतंय आणि यामधूनच एक अतिशय सुजाण आणि कर्तव्यदक्ष अशा पद्धतीचे नागरिक घडवण्याचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आमच्या सर्व शिक्षकांच्या माध्यमातून या ठिकाणी घडताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जो आपला या रहिमतपूर नगरीचा इतिहास आहे त्या इतिहासाचं अवलोकन करून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या या विभागातून नामांकित शास्त्रज्ञ तयार झाले पाहिजेत, त्याच पद्धतीनं अधिकारी तयार झाले पाहिजेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं आजपर्यंत आपल्या सर्वांनी दिलेलं योगदान आहे हे योगदान इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं रहिमतपूर नगरीचं नाव कायमच पुढे अग्रेसर राहील अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि त्यासाठी लागणारी शासकीय काय मदत असेल, त्याच पद्धतीनं जे लागणारं मार्गदर्शन असेल त्यासाठी देण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वच जण उपस्थित आहोत आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मार्गदर्शनातून येणारा भारत हा विकसित भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचं योगदान हे अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं ठरणार आहे. आज शेतीच्या बाबतीत जर पाहिलं तर आपण स्वातंत्र्य काळाच्या ज्यावेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला आपल्याला अन्नधान्य सुद्धा आयात करावं लागत होतं, परंतु शेतकऱ्यांनी, आपल्या शास्त्रज्ञांनी यामध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणलं, एक चांगल्या पद्धतीची यांत्रिक शेती चालू केली आणि त्या माध्यमातून आज अन्नधान्याच्या बाबतीत देश अग्रेसर आहे. आज आपण त्या ठिकाणी एक्सपोर्ट करतोय. आज औद्योगिक बाबतीत जर पाहिलं तर औद्योगिक प्रगती सुद्धा देशाची अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. शैक्षणिक बाबतीत सुद्धा देश जगामध्ये अतिशय चांगलं, बाहेरून च्या देशांमधून विद्यार्थी आपल्याकडे या ठिकाणी शिकायला येत आहेत. आज रहिमतपूर नगरीच्या बाबतीत जर पाहिलं तर औद्योगिकीकरण होणं हे फार गरजेचं आहे, परंतु जर आपण या ठिकाणी जर जागा उपलब्ध करून दिली तर MIDCचं नियोजन करून देणं हे माझं कर्तव्य राहील, कारण आता इथून पुढं विधानसभेच्या माध्यमातून जे आपण ताकद दिलेली आहे त्या ताकदीच्या जोरावर औद्योगिकरणाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला या ठिकाणी शहराचा जर विस्तार वाढवायचा असेल तर या ठिकाणी औद्योगिकरण झालं पाहिजे. परंतु जमीन हा फार मोठा अडसर आहे आणि त्या दृष्टिकोनात जर आपण सुचवलं आणि त्या ठिकाणी जर योग्य पद्धतीने सहकार्य केलं तर येणाऱ्या काळामध्ये एक अतिशय विकसित अशा पद्धतीचं रहिमतपूर आपल्याला या ठिकाणी तयार करायचे. आज खरं तर स्वातंत्र्य मिळून या ठिकाणी 78 वर्ष झाली, हा 79वा आपला स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन साजरा होतोय. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात आणि आपल्या देशाप्रती असलेलं आपलं कर्तव्य या ठिकाणी या माध्यमातून निभावलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.